नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडून नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलंय. प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे शतमत पद्धत अर्थात पर्सेंटाईल सिस्टम. MPSC आतापर्यंत MPSC कडनं जेवढ्या एक्झाम घेत होत्या, ज्याला आपण म्हणूया स्पर्धात्मक परीक्षा, ज्यामध्ये प्रिलिम, मेन्स किंवा इंटरव्ह्यू असायचा किंवा फक्त प्रिलिम आणि मेन्स असायची, अशा परीक्षांसाठी शतमत पद्धत ऑलरेडी लागू होती. पण आता परत एकदा नव्याने हा मुद्दा समोर आलाय. का? कारण 23 तारखेला MPSC ने एक प्रसिद्धीपत्रक दिले आणि त्यात सांगितलंय की MPSC ने शतमत पद्धत आता स्पर्धात्मक परीक्षांबरोबर इतर ज्या सरळ सेवा एक्झाम आहे, ज्यांच्यामध्ये एकच एक्झाम आणि डायरेक्ट सिलेक्शन होतं, त्यांना सुद्धा लागू करण्यात आलेलं आहे. अर्थात ही माहिती सगळ्यांनाच आता सांगणं गरजेचं आहे की जे विद्यार्थी इथून पुढे MPSC राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह लेवलची एक्झाम असू देत किंवा UPSC exam असू देत, आता UPSC बद्दलचं नोटिफिकेशन अर्थात नाहीच आहे, हे फक्त MPSC बद्दलचंच आहे. MPSCच्या माध्यमातून होणाऱ्या जेवढ्या एक्झाम आहे, मग त्या स्पर्धात्मक परीक्षा असू, त्यानंतर सरळ सेवा असू, त्यांना सुद्धा आता इथून पुढे ही पर्सेंटाईल सिस्टम लागू असणार आहे. सो आपण अर्थात समजून घेऊया पर्सेंटाईल म्हणजे काय आणि पर्सेंटेज म्हणजे काय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच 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 सबस्क्राईब करून ठेवा. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो की इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती, चॅनलवरती, ॲपवरती तुम्हाला UPSC आणि MPSCचे डिस्क्रिप्टिव्ह लेवलच्या बॅचेस लॉन्च झालेल्या आहे. इवन दो तुमच्याकडे ऑप्शनल तुम्हाला जो घ्यायचा असेल तो सुद्धा आमच्याकडे अवेलेबल असणार आहे. सो यासाठी तुम्ही आमच्या एक्सपर्ट टीमला कॉल करू शकता आणि माहिती घेऊ शकता. जाऊया आता मुख्य मुद्द्याकडे. MPSC ने जे नोटिफिकेशन प्रसिद्ध केलं ते नोटिफिकेशन तुम्हाला मी दाखवतो. MPSCच्या वेबसाईटला गेला तुम्ही तर 23 तारखेला आलेलं नोटिफिकेशन आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आम्ही इथून पुढे मिनिमम पर्सेंटाईल सिस्टम जी आहे, बघा इथे बघायला मिळतंय, मिनिमम पर्सेंटाईल सिस्टम हे लागू करतोय. मग हे नोटिफिकेशन काय 23 तारखेचं आलेलं आहे. स्पर्धा परीक्षेप्रमाणेच बघा, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे स्पर्धा परीक्षाप्रमाणेच सरळ सेवा भरती प्रक्रियेकरिता किमान पर्सेंटाईल लागू करण्याबाबत त्यांनी ही माहिती दिली. म्हणजे इथून मागे पर्सेंटाईल सिस्टम ऑलरेडी MPSCच्या कंबाईन म्हणा किंवा राज्यसेवा म्हणा ह्या एक्झामला लागू होतं का, तर होतं. मग आपण समजून घेऊया की पर्सेंटाईल सिस्टम कशी आहे. तुम्ही जर कोणतीही ॲड बघितली राज्यसेवेची तर त्यामध्ये त्यांनी सांगितलंय बघा, याप्रमाणे किमान शतमत मार्क विद्यार्थ्यांना पाहिजे. म्हणजे काय, जसं की तुम्ही जर ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर ओपन कॅटेगरीला 35 शतमत मार्क तुम्हाला पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरी आणि अनाथमध्ये मोडत असाल, मी इथे लिहितो कॅटेगरी अँड ऑर्फन, ऑर्फन म्हणतो आपण अनाथाला, ऑर्फनमध्ये तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर 30 शतमत तुम्हाला मार्क पाहिजे. आणि तुम्ही जर फिजिकल विथ बेंचमार्क डिसेबिलिटी अर्थात दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सन असाल तर तुम्हाला 20 शतमत मार्क पाहिजे असतात. मग याचा अर्थ काय नेमका, तर यांनी इथे म्हटल्याप्रमाणे बघा, लेखी परीक्षेतून, आता लेखी परीक्षा म्हणजे काय, त्याला आपण म्हणूया मुख्य परीक्षा. बघा मुख्य परीक्षा कोणासाठी असते, मुख्य परीक्षा MPSC ज्याला आपण अर्थात राज्यसेवा स्टेट सर्व्हिस म्हणतो, स्टेट सर्व्हिस, आणि दुसरी आहे कंबाईन. ह्या दोघांनाही लागू होतच ऑलरेडी, पण आता इथून पुढे जी एक्झाम फक्त म्हणजे सरळ सेवेची एक्झाम आहे तिला सुद्धा आता लागू असणार आहे. MPSC इथून पुढे तुम्हाला माहिती असेल की सरळ सेवेचा एक्झाम ऑलरेडी घेत होतीच, एकच एक्झाम डायरेक्ट सिलेक्शन, त्याला आपण सरळ सेवा म्हणूया. पण पुढच्या वर्षात ती MPSC जेवढ्याही गट कच्या पण सरळ सेवेच्या एक्झाम आहे त्या पण MPSC घेणार आहे. सो ही तयारी त्यांनी चालू केली आहे. मग बघा, मुख्य परीक्षेतून मुलाखतीसाठी असू दे किंवा इथे कंबाईन मधून सिलेक्शन असू दे, म्हणजे डायरेक्ट निवड होते कंबाईन मधून, अर्हता प्राप्त होण्याकरिता शतमत पद्धत म्हणजेच पर्सेंटाईल पद्धत लागू आहे. परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवणार, आता ही कशी लागू आहे तर त्याचं डेफिनेशन त्यांनी इथे दिली बघा, कशी लागू आहे ही. परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवारांच्या एकूण गुणांच्या तुलनेत खालीलप्रमाणे किमान शतमत गुण प्राप्त करणारे उमेदवार मुलाखतीच्या पात्रतेकरिता विचार करण्यास पात्र असतील किंवा निवडीसाठी पात्र असतील. मग आता हे कॅल्क्युलेशन आपण करूया, हे कसं लागू होतं. सेम तुम्ही बघू शकता, आता हे सरळ सेवेला लागू झालंय आणि सरळ सेवेमध्ये तुम्हाला माहिती असेल ह्या 5 व्यतिरिक्त प्रकल्प, भूकंप आणि अंशकालीन सुद्धा लागू असतात. जसं की क्लेरिकल लेवलचा एक्झाम घ्या, त्यांना सुद्धा हे लागू आहे, त्यांना 30 शतमत मार्क इथे पाहिजे असतात. मग आता बघूया आपण की पर्सेंटाईल सिस्टम कसं काम करते. आता मी तुम्हाला एक्झाम्पल घेतलेला आहे. एक्झाम्पलमध्ये तुम्हाला 5 स्टुडंट मी इथे घेतलेले आहे, ए, बी, सी, डी आणि ई. ह्या 5 स्टुडंटला आउट ऑफ 100 किती मार्क मिळाले, आउट ऑफ 100 सगळ्यांना ते मार्क मी इथे लिहिलेले आहे. आणि जर पर्सेंटेज काढायचं म्हटलं आउट ऑफ 100 तर 30 मार्क मिळाले 30%, 60ला 60%, 80ला 80%, 20ला 20%, 55ला 55%. मात्र हे पर्सेंटाईल मार्क्स कसे काढले मी थोडक्यात तुम्हाला मी पटवून सांगतो, समजून सांगतो. आता त्यांनी सांगितलं या एक्झाममध्ये, फॉर एक्झाम्पल he exam आहे, कोणताही एक्झाम घ्या तुम्ही, जसं की राज्यसेवेचा पेपर म्हणूया आपण, पेपर कोणताही एक घ्या, एक पेपर, पेपर नंबर 1 आहे एसे रायटिंगचा पेपर मेन्स मधला किंवा कंबाईनचा पहिला पेपर घ्या. ओके, मग या पहिल्या पेपरमध्ये तुम्ही बघितलं तर एक विद्यार्थी असा आहे की ज्याला सगळ्यात जास्त मार्क आहे. कोणता विद्यार्थी मग सांगा, सी नावाचा विद्यार्थी असा आहे की ज्याला सर्वात जास्त मार्क पडलेले आहे, बरोबर. हा सी नावाचा विद्यार्थी आहे, याला सर्वात जास्त 80 मार्क पडलेले आहे, 80 मार्क. मग पर्सेंटाईल मध्ये सर्वात जास्त मार्क त्या पेपरला सर्वात जास्त मार्क ज्याला पडलेले असतात ते मार्क आपण 100% मानायचे आणि मग त्याच्या अगेन्स्ट इतर विद्यार्थ्यांचे मार्क काढायचे. साधी सोपी पद्धत. पण त्याच्यात अजून क्लिष्ट न करता सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला की उदाहरणार्थ ए व्यक्तीला किती मार्क्स पडले हे कसं काढणार. मग ए व्यक्तीला पर्सेंटाईलने किती मार्क्स पडले हे आपल्याला काढायचं आहे. ए व्यक्तीला पर्सेंटाईलने किती मार्क पडले हे आपल्याला काढायचं. मग बघूया आपण याचे मार्क काढूया, बरोबर. याला ऍक्च्युली 30 मार्क आहे पण पर्सेंटाईल मला काढायचे. बघा पर्सेंटेज 30च होतात, पर्सेंटेज 37.5 कसं सर हे कसं काढलं तुम्ही बघू. मग हायेस्ट किती आहे, 80चा आहे. हायेस्ट किती आहे, 80चा आहे. त्या 80 पैकी ह्या विद्यार्थ्याला कन्सिडर करायचं, त्याला आपण 100% कन्सिडर केलं ना. 80 पैकी ह्या विद्यार्थ्याला 30 आहे, 80 पैकी ह्या विद्यार्थ्याला 30 आहे. मग 100 पैकी किती पकडायचे, म्हणजे 80ला आपण 100 पकडले, 30ला किती पकडायचे, मग असा इक्वेशन तयार होतं, बरोबर आहे. 80ला 100 पकडलं, 30ला किती पकडायचे, मग हे कॅल्क्युलेशन जर काढलं क्वेश्चन मार्कचं कॅल्क्युलेशन जर काढलं तर क्वेश्चन मार्कच्या जागी मी काय टाकतो, त्या विद्यार्थ्याचं नाव टाकतो, म्हणजे तो विद्यार्थी ए नावाचा आहे. मग कॅल्क्युलेशन काय होईल, ए is equal to, किंवा हा 100 इकडे आणला तर काय होईल, A is equal to 30 into 100 divided by 80, बरोबर आहे. मग 0 0 कॅन्सल करतो मी, हा 0 गेला, हा 0 गेला, किती राहिले, 300 राहिले. 300 divided by 8 is equal to A, म्हणजेच ए is equal to काय येईल मग, ए is equal to 8 त्रिक 24, 24 6 60, 8 7 56, 4 8 45, हे झाले 37.5 मार्क. समजलं उदाहरण सिंपल आहे. आता हे जसं मी काढलं तसं मी बी, सी आणि बी, डी आणि ई पण काढू शकतो. मग इथे मी काय करतो, हे काढून टाकतो आणि सिंपल आता तुम्हाला हे कॅल्क्युलेशन सोपं करून पटकन सांगतो मी. जसं की बी उमेदवार आहे, बी उमेदवाराला 80 पैकी 60 मार्क पडले, म्हणजेच 60 गुणिले 100 डिवायडेड बाय 80, बरोबर. हे कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं तर किती उत्तर येणार याचं उत्तर 600 भागिले 8 म्हणजेच 8 7 56 आणि 8 45, हे झालं 75 बी चे मार्क झाले. डी चे मार्क काढायचे म्हटले तर किती येणार आहे, डी ला किती मार्क पडले, 20 मार्क पडले, म्हणजे 20 गुणिले 100 डिवायडेड बाय किती मार्कापैकी आहे, 80 पैकी आहे, हा 0 हा 0 गेला, 200 डिवायडेड बाय 8, मग हे काढलं तर 8 दुने 16, 4 उरले 8 45, हे झाले 25 शतमत पद्धतीने. आणि 55 मार्क काढायचे म्हटले तर 55 इंटू 100 डिवायडेड बाय 80, हे जर कॅल्क्युलेट केले तर 5550, हा 0 0 कॅन्सल झाला, डिवायडेड बाय 8 आहे, 8 8 सक 48, नंतर 50 आणि 7 उरले 70, 8 8 64, 4 8 8 64, 6 उरले, 8 7 56 आणि 8 पंचे 40. अशा पद्धतीने ही शतमत आहे. सिंपल आहे की नाही, कळलं की नाही? एकदम सिंपल भाषेत सांगितलं मी तुम्हाला, क्लिष्ट केलं की मी अजिबात नाही, सिंपल आहे. म्हणजे तुम्ही सरळ सेवा एक्झाम जर तुम्ही माहिती असेल त्यात IBPS TCS pattern जे नॉर्मलायझेशन करतात त्यामध्ये, सो इथे MPSC काय करणार, तुम्हाला पर्सेंटाईल सिस्टम लावणार आहे. कमीत कमी एवढे मार्क तुम्हाला पाहिजे, जसं की IBPS TCS pattern एक्झामने 45% mark कमीत कमी पाहिजे असं म्हटलं जायचं. इथे काय पाहिजे, पर्सेंटाईल, जो हायेस्ट त्या विषयामध्ये जर एखादा उमेदवार हायेस्ट एवढे मार्क मिळू शकतो ना, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला कमीत कमी एवढे मार्क पडले पाहिजे ना, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तो जर अभ्यास करून एवढे मार्क मिळवतो तर त्यांची अपेक्षा त्याच्या तुलनेमध्ये ओपनने 35 शतमत, दिव्यांग आणि कोणते विद्यार्थी आहे स्पोर्ट पर्सन त्यांनी 20 शतमत आणि उरलेले जे उमेदवार आहेत त्यांनी ॲटलिस्ट 30 शतमत, म्हणजे कॅटेगरी आणि अनाथांनी 30 शतमत मार्क मिळाला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. सेम तुम्ही प्रकल्प भूकंप तिकडे जर गेलात तर त्यांना पण त्यांनी सांगितलं 30 शतमत मार्क पाहिजे. आता हे काढले, आता तुमचा प्रश्न असा असेल सर तुम्ही हे काढलं मग ठीक आहे, मग मला सांगा मी ओपनमध्ये मी काय करू, मला किती मार्क पाहिजे बरं? म्हणजे जो हायेस्ट आहे एखादा ओपन कॅन्डिडेट असेल तर ओपनला किती मार्क पाहिजे, ओपन असेल तर त्याला 35 शतमत पाहिजे, बरोबर की नाही, 35 शतमत. मग ते कसे काढायचे, तर 35 शतमत पाहिजे असेल तर कमीत कमी म्हणजे 80 पैकी 35 गुणिले 100 35ला किती पाहिजे काढायचं ना आपल्याला. बघा मी हे कॅल्क्युलेशन कसं करू शकतो मी, जर 80ला आपण हायेस्ट 80 ना तो 100 पकडला तर मग 35ला किती पकडायचं, मग हे काढायचं आहे मला, बरोबर आहे. याला मी काय म्हणतो, याला म्हणतो एक्स व्हॅल्यू आहे, ही काढायची आहे, म्हणजेच x is equal to 100 into 35 divided by 80, म्हणजे 0 0 जर कॅन्सल झाला तर 350 डिवायडेड बाय 8, म्हणजेच 8 त्रिक 24, 8 चौक 32, 3 उरले 30 झाले, 8 त्रिक 24, 6 उरले 60, 8 7 56, 8 45, म्हणजे ओपनला एवढे मार्क पाहिजे बाबा 35 शतमतने. आता बघा 80च्या 35 शतमत जर केले 43.75 होतात. तुम्ही मला सर पर्सेंटाईज केले 40%, 50%, तर 50%च्या पण जास्त आहे. सो 50 तुम्ही पर्सेंटेज लावायचं नाही इथे, काय लावायचं तुम्हाला इथे, इथे विचार करत 35 शतमत काढायचे आपल्याला, समजलं का. सेम तुम्ही ओपन जसं मी काढलं इथे तसं तुम्ही कॅटेगरीचे काढू शकता. 30 शतमत पाहिजे कॅटेगरीला, मग 30 शतमतला किती येईल तुम्हाला कॅटेगरीच्या हिशोबाने बघा 43.75 हे आले, ओपनला किती आले 43.75 मार्क पाहिजे. कॅटेगरीचा हिशोब जर केला आपण कॅटेगरी किती पाहिजे, 30 शतमत पाहिजे. मग कसे काढणार, 30 गुणिले 100 divided by 8, 80, 0 0 cancel, 300 divided by 8, 8 चौक 8 त्रिक 24, 6 उरले, 60 झाले, 8 7 56, 4 उरले, 8 45, हे आले 37.5. जर हे काढलेले आवडे मी तुम्हाला इथे काढून दाखवले. अशा पद्धतीने शतमत पद्धत लागू असणार आहे. सो इथून पुढे अभ्यास करताना लक्षात घ्या की मेन्समध्ये जेवढे पेपर आहेत ना प्रत्येक पेपरला पाहिजे, पेपर 1 पेपर 2 कंबाईनचा, आणि मेन्समध्ये राज्यसेवेला पेपर 1 पासून ते पेपर 7 पर्यंत म्हणजे ऑप्शनल सुद्धा प्रत्येक पेपरला तुम्हाला पर्सेंटाईल पद्धत लागू असणार आहे. सो अभ्यास करताना काळजी घ्यायची आहे. पर्सेंटाईल पद्धत तुम्हाला समजली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडला तर नक्की लाईक पण करत चला, चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची माहिती तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडनं मिळणार आहे. प्रत्येक गोष्टीचे अपडेट तुम्हाला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे MPSC UPSCच्या डिस्क्रिप्टिव्ह तयारी तुम्हाला जर करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ॲपवरती बॅचेस अवेलेबल आहे. यासाठी आमच्या एक्सपर्ट टीमला डायरेक्ट कॉल करा आणि माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.